पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
गेल्या काही दिवसापासून राज्यात पावसाने धुमाकूळ घातला असून विशेषतः मराठवाड्यातील बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, धाराशिव या जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील काही तालुके देखील पावसाने झोडपून काढले असून या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर के. एस. होसाळीकर यांच्या एक्स ट्विटर पोस्टने लक्ष वेधून घेतलं आहे. डॉक्टर के. एस. होसाळीकर हे भारतीय हवामान विभागाचे माजी प्रमुख आणि अनुभवी शास्त्रज्ञ आहेत. त्यांनी पुणे वेधशाळेचे प्रमुख म्हणून काम केलं आहे. हवामानविषयक अंदाज सोप्या भाषेत समजावून सांगण्यासाठी ते ओळखले जातात. त्यामुळे त्यांनी केलेल्या नवीन पोस्टमुळे जनतेच्या काळजात धस्स झालं आहे. डॉक्टर होसाळीकर यांच्या पोस्टनुसार येत्या 26 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर दरम्यान राज्यात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः 26 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर दरम्यान पावसाचा जोर जास्तच राहील. आपल्या पोस्टमध्ये त्यांनी काही फोटो देखील जोडले आहेत. डॉक्टर होसाळीकर यांच्या अंदाजानुसार कोकण, मध्य Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात पावसाचा प्रभाव राहील. 2 ते 3 ऑक्टोबरपर्यंत पावसाची हालचाल होत राहील. तसेच पावसाच्या पॅटर्नमध्ये होत असलेल्या बदलांची माहिती घेण्यासाठी भारतीय हवामान विभागाने दिलेल्या सूचनांकडे लक्ष देण्याचा सल्ला देखील त्यांनी दिला आहे. हवामान विभागाने पुढील 24 तासांसाठी राज्यात पुन्हा अलर्ट जाहीर केला आहे. राज्यातील 31 जिल्ह्यांना येलो अलर्ट असून काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पश्चिम Maharashtra तील सर्व 5 जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या पाचही जिल्ह्यात अनेक ठिकाणी जोरदार तर तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.